ए स्वागत येता मा भुईकोळ्याच्या भाजी.
होय होय, येते येते.
दिना काय चाललं?
बाजारात
येणार नाही भुईकोळ्याचं पालो काढू.
पैसे खंय गावता? चल जाऊया मग.
चल मग, चल चल.
किती वाजता असं जाऊया?
हो.
चल मग, रेडी आहे सगळं सामान बिमान?
चल चल. सगळं सामान काय आहे? गो- गोका घेऊ होय फक्त एक. चला.
हा मग चल जाऊया सगळ्यांना.
हा चल. होय.
चल.
दिनेश, ही भुईकोळ्याची जी भाजी आहे ना, ती भाजी ही फक्त रानावळ्यातच भेटते, आपल्या घराजवळ अशी लावू शकत नाही आपण.
हम्म. हा. अं, तशी लावू शकत नाही रे, कारण काय माहिती त्याची एक अशी मोठी वेल असतात आणि ती फक्त जंगलातच, तिची खूप मोठी वेल असतात, मी तुमका दाखवते आता.
हा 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 हा
ती फक्त जंगलातच आढळतात.
आणि ही फक्त पावसाळ्यातच भेटते.
हा, फक्त पावसाळ्यामध्ये भेटतात, फक्त पावसाळ्यात भेटतात.
फक्त पावसाळ्यात ही भाजी भेटते. हा, पावसाशिवाय असं.
पावसाशिवाय तुका काही खरंच भाजी भेटायची नाही.
आणि त्या समजा भाजीची आपण वेल आणली आणि जर घराजवळ लावली.
हम्म. ते काय कसं कंटिन्युअस पाणी देणं गरजेचं असतं. अजूनपर्यंत असं कोणी प्रयोग करू नाही हा.
हा
पण बघूया, कारण ही कशी जंगलामध्ये फक्त आढळून येतात आणि कोकणामध्ये.
हा
बाकी ही भाजी तुका खैसर मार्केटमध्ये जर तू घेऊन जाशील, ही भाजी खंय तुका गावाची नाही.
हा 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 हा
रेअर भाजी हा. आणि नॉर्मली कशी आपण बाकीचे पालेभाज्या खातो तशी भाजी तुका खंयसर बाजारा बिजारा भेटायची नाही, फक्त जंगलात जाऊन ही काढूची लागतात.
हा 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 ही भाजी चविष्ट असते, कारण मी दोन तीन वेळा खाल्ली आहे, त्यामुळे ह्या भाजीचा गुणधर्म मला माहिती आहे.
हा.
फक्त ह्या भाजीचं औषधी गुणधर्म आहे, त्याबद्दल तुला काही माहिती आहे का?
हम्म हम्म. औषधी गुणधर्माबद्दल मला एवढा काय माहिती नाही, पण आपण अं, म- जे वयस्कर माणसं आहेत त्यांना कदाचित ह्या भाजीबद्दल जास्त माहीत असेल.
हा. म्हणजे ही म्हणजे ही जी भाजी आहे ही नवीन पिढीमधल्या कुठल्याच लोकांना माहित नाही, बरोबर?
हा, कोणालाच नाही, हा कोणालाच माहिती नाही.
तर ही आता भाजी आहे ही जुन्या पिढीतल्या, म्हणजे जे प- पूर्वी रानावनात राहत होते आणि जे या भाज्यांवरतीच अवलंबून होते, त्या लोकांना ही भाजीचं महत्व माहिती.
हा, त्या लोकांना, हा त्या लोकांना माहिती आहे.
बरोबर, ठीक आहे, चल मग जाऊया आपण.
बरोबर, ठीक आहे.
नमस्कार मंडळी, मी Swagat Khot आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या या नवीन भागात आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण जातोय भुईकोवळ्याच्या भाजीसाठी. भुईकोवळ्याची भाजी म्हणजे काय, तर ही भाजी जशी मेथीची भाजी असते, जशी अं, शेवल्याच्या शेंगाची भाजी असते, तसं त्याच प्रकारचं हे पान असतं. पण पान हे हाताच्या पंजासारखं असतं आणि चविष्ट भाजी. तर ही भाजी काढण्यासाठी आपण आज रानावनात जावं लागतं. तर त्या रानावनात आज आपण जाणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा मंडळी. आणि ही भाजी, या भाजीचं महत्त्व हे मला वाटतं जगात अजूनपर्यंत कोणाला माहिती नसेल किंवा कदाचित गावात राहणाऱ्या जे जुन्या वृद्ध पिढी त्यांना माहिती असेल. आणि ह्या भाजीचं महत्त्व तेच लोक सांगू शकतात. आणि ही भाजी पावसातच खाण्यायोग्य असते. पाऊस पडल्यानंतर याची वेल झाडांवर पसरत जाते.
आम्ही ऍक्च्युली भाजी शोधित शोधित ह्या जंगलात जवळजवळ पोचलो आणि आता बघूया आपणाक ही भाजी ही भेटता काय. आता इथून वाट काढत काढत आतमध्ये आपणाक जाऊचं लागतं ना. स्वागत ह्या ह्या दिशे पुढच्या दिशेने आतमध्येच.
इथून
हा हा मग वाट बघ पहिली इथून.
नाही ना, वरतून आहे, वरतून आहे, हे वरती कुठून जाणार?
हम्म ऍक्च्युली ही भाजी ना शोधूसाठी बरेच प्रयत्न करूचे लागतात आणि जवळजवळ तुम्ही बघ बघू शकतात की जंगल किती घनदाट हा. स्पेशली भाजी कुठे बाजारा बिजारात आढळणार नाही, पण जंगलात हणून शोधूची लागतात, पण मेहनत घेऊची लागता.
इथून आलो असतो ना.
पण मेहनत घेतल्याशिवाय कुठचं फळ भेटणार नाही.
थांब,
हो तो एक गेला आहे सर, काढूक घ्या.
हा रे
कुठला
हा हा
हो बाबा, ही भाजी भुईकोळ्याची
दाखवा. हा हा हा, ही हा
हा जो दिसतोय ना तो वेल आहे, तो काढतो कडाला.
दाखवा, ह्याचं एक पान दाखवा.
आणि आपणाक फायनली भुईकोळ्याची भाजी भेटली हा.
हे बघ, हे असं पान असतं.
हे असं पान आहे.
वा,
तर बघा मंडळी, या भुईकोवळ्याच्या भाजीचं असं पान असतं, जे मी तुम्हाला बोललो मगाशी हाताच्या पंजासारखं, ते असं पान असतं. आणि ही अशी वेल असते, तुम्हाला दाखवतो.
हे बघा.
हा, ही बघा, ही अशी वेल असते.
घनदाट जंगलात या सगळ्या वेली शोधून काढाव्या लागणार. दिनेश, अजून आपल्याला किती जायचं?
हा, आपल्याला अजून शोधायची आहे रानामध्ये वेली, कारण आपल्याला आता जे एकच वेल भेटली आणि एक वेलमध्ये साधारण हे बघ आपल्याला फक्त एवढी भाजी भेटली एका वेलमध्ये.
हा
तर अशा बऱ्याच वेल असतील, ते आपल्याला शोधावे लागतील, कारण वेल छोटी होती, काही काही वेली खूप मोठे असतात.
हा ठीक आहे, बघूया.
आपण बघूया, आपल्याला भेटेल अजून, शोधावे लागेल.
हा
शोधा म्हणजे सापडेल.
संदेव, आपल्या गावतली की कोण घेऊन गेलो?
काय समजणार नाही. लावली या. एक गेला हा, एक गेला हा. ये.
ओके,
ही बघा अशी वेल असते. बघा वेल कशी पसरली वरती.
काय पान पडला.
पान पडला.
वा, खूप मोठी आहे रे. ठीक आहे, काढ घे. हे बघ वेल दाखव. हे बघ, ऍक्च्युली ही वेल किती लांब असतं बघा.
हम्म दिसली.
हे बघ एवढी लांब, बापरे. हे करून ठेव.
थंयसर एक पडला तर जुना वाटता जाऊन.
हम्म
ए अंदेव, काय ठेवलास? हा बघते बघते.
तिथं तिथं
हा आई हायसर हायसर ये, हायसर हायसर ये. नाही बघ, बरंच पालो काढला नाही रे. हो बरंच पालो काढला नाही. मामा कुठे? मामा हा
गेला खूप पानं गावली एका सगळी गावली तितकी एका यालाच गावली.
मामा, ही भाजी तू किती वर्षापासून खातोय?
आम्ही खूप बाबा असल्यापासून आहे आहे.
हा होय. हा
आमच्या दोघांना होते, पण आता दोघांना आमचे तोडून देऊन टाकले.
हा, पण ही अशी रानावळातच भाजी भेटते.
हो.
तेव्हा होती पायाखाली आपली.
ही भाजी बाजारात विकली पण जात नाही.
ना इकडे इकू खायला होता आणि खाऊकच जात नाही.
ही भाजी ना दुर्मिळ असते रे, सहसा भाजी खरंच भेटणार नाही आणि लोक सहसा ना जंगलात म्हणजे जाणार नाही भाजी काढून, एवढा कष्ट कोण घेणार नाही जंगलात जाऊन
हा हा,
चवीच्या पायासारखं,
भाजी काढून.
काय बोलतो मामा? काय?
चवीच्या पायासारखं जावा उलट बाजू कशी
हा, चवळीच्या पाल्यासारखं पाहिलं बघ.
थांब थांब थांब, एक मिनिट.
ही जुनी पिढीतली माणसं हे सांगू शकतात.
तिथे पण आहे.
हा,
तोच करतो का?
एक नंबर वेल भेटली. सगळ्यात जास्त भाजी ह्याच वेलीवरती भेटली आपल्याला. सकाळी आल्यापासून सगळ्यात मोठा वेल हा होता. आता आम्हाला इथूनच बाहेर जायचं इकडून. आई, ह्या बघ भाजी.
ये
ही बघ, बरोबर आहे मा.
भरपूर भेटली ना.
तुटली गाडी.
रानावनातून आणलेला हा भुईकोवळ्याचा पाला, ही भाजी ज्या पद्धतीने आपण पालेभाजी बनवतो त्या पद्धतीनेच बनवली जाते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल मला एक लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. पुन्हा भेटू नवीन भागात.